तुम्हाला अभिनंदन. तर आजचं नियोजन कसं काय होतं तुमचं?
आजचं नियोजन काय नाही, घरची गाडी पळवायचं ठरलेलं.
हा का?
मोरया आणि बाजी हे आमचे बाबा दत्तूशेठ पिंगळे, आमच्या
हां हां हा का? बाबा, तुम्ही जुने अनुभवी व्यक्ती दिसता, म्हणजे ही बैलगाडीचा शौक तुम्हाला कधीपासून आहे?
नाही, मी- ही आता मी लहान वासरं आणली होती मी.
हां
लहान दोन वर्ष त्यांना सांभाळली आणि गेल्या वर्षापासून ती माझी रोडला आली.
हां, मग तुम्ही या क्षेत्रात कधीपासून आहेत?
नाही, गेल्या वर्षापासूनच आहे मी.
हां, म्हणजे हा नक्कीच ना.
हां.
आपली गाडी कुणाच्या नावाने बोलते?
आ, भूमीच्या नावावर.
हा का? का
भूमी सुरेश पिंगळे
भूमी सुरेश पिंगले.
हां हां हां, नक्कीच.
कोंदिवडे या नावाने गाडी पळते.
आपल्या पाठी म्हणजे जे ड्रायव्हर चालक असतात त्यांचं महत्त्व किती आहे?
ड्रायव्हर स्वतः मोर्याचा मालक आहे शुभम देशमुख,
मोराचा मालक शुभम
हा का?
तो स्वतः आमच्या गाडीवर ड्रायव्हर असतो.
देशमुख. हां.
हां
त्यामुळे आम्ही कुठली कुठलाही टेन्शन घेत नाही, कुठली गाडी असो.
हां
हा एक आमचा भाऊ धीरज देशमुख, आपण आपण आमच्या गाडीवर ड्रायव्हर असतो.
हां. ना बैलाची खास गोष्ट म्हणजे कशी काय पल वगैरे?
पळ म्हणजे त्याचा एकदम रागीट पळ आहे, पब्लिक एकदम ठाम दोन्ही साईड.
हां
तो पण दोन चारही खांदी फिट बैल आहे मोरया, त्यामुळे आम्ही काय टेन्शन घेत नाही.
हां हां हां.
आणि निकालाला एकदम बादशाह.
बादशाह. हां, नक्कीच. मग आजची गाडी कुणाची होती म्हणजे विरुद्ध गाडी?
आजची गाडी विरुद्ध पिंपलोलीचा kangaru आणि poshirचा relway injen होता.
हां
आम्ही नाव ठेवलेलं, त्यांनी आमच्या फिरवलं नाव.
हां, नक्कीच. ती गाडी एक सुंदर पळत आहे टॉपमध्ये आता सध्या. तर तुम्ही आजचा आनंद म्हणजे कसा काय तुम्हाला?
आता मी
आजचा आनंद काय नाही, आमचा बैल चांगला पळतो, आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला आणि आमच्या ड्रायव्हर विश्वास ठेवला, त्यामुळे आम्हाला गुलाल भेटला आज.
हां हां. ना बैलाला सराव वगैरे?
सराव का नाही, पोहणी चालवणं,
पोहणी
हां
खुराक वगैरे त्याचा वेळेवर, सगळ्या गोष्टी.
हां
आमचे बाबा एकदम भरपूर मेहनत घेतात बैलांवर.
खाण्यापिण्या मी रात दिवस त्याच्याजवळ त्यांच्याजवळ आहे.
हां
रात दिवस पहाटे चार वाजता उठतो, त्यांची स्नानगोटा करतो, त्यांचं पाणी बिणी मारतो सगळं आणि त्यांना खायला टाकून घरी येतो.
हां
घरी आलो का आंघोळ वगैरे केली का परत पाच वाजता तो परत खायला टाकतो.
हां हां.
मग परत पाच वाजता आलो का परत सहा वाजता जातो, परत त्यांना खायला टाकतो.
हे या मारलं
म्हणजे फुल मेंटेनन्स आहे.
हां, फुल मेंटेनन्स आपला.
हां
त्यांच्याविषयी मी माझं मी कुणाची विश्वास नाही.
त्या साईड त्या साईडला मोर्या साईडला मारती, तिकडे तिकडे मार धावल तो अंगावर
बैलांचं मी बैलांचं जीवन माझं जीवन मी एक ठेवलं आहे.
हां
हां, माझे बैल मला चांगले, मला मा बैलांच्या विषयी मला चांगले आहे.
हां, नक्कीच.
हां, माझ्या बैलांच्या विषयी मी कुठेही जात नाही त्यांना सोडल्याशिवाय.
धावला पटकन.
त्यांना घरी मी वेळेवरती खायला नसलं तर कोणतं कोणतं टाईम करून मी त्यांना खायला आणून ठेवणार ना, मग घरच्या माणसं सांगणार तुम्ही आणून टाका.
हां. या सीझनला किती गुलाल झाले आपले?
आज आज तिसरा गुलाल आहे.
आता आमचा तिसरा गुलाल आहे.
हा का?
आत्ताच सुरुवात केली आम्ही. पावसाळ्या सगळ्यांनी पावसाळ्याच्या आधी सुरुवात केली, पण आम्ही दिवाळीनंतर सण आमचा
हां
दिवाळी झाल्यानंतर आम्ही चालू केलं.
साजरा केल्यानंतर आम्ही सुरुवात केली.
हां
तिसरा गुलाल आहे. मागच्या वर्षी आमचे तीस पस्तीस गुलाल झाले.
हां, म्हणजे नक्कीच.
या वर्षीची पण सुरुवात चांगली झाली,
हां, नक्कीच टॉपमध्ये बोलत आहे.
नक्कीच टॉपमध्ये पळू.
हां, नक्कीच. मग आज कसं काय म्हणजे तुमचा आनंद?
एकदम खुशमध्ये, एकदम आनंद.
हा हां
आमचा कोणत्याही प्रकारचा जल्लोष नसतो, राग नसतो.
नाही, आम्ही कोणाचा राग
हां
जी समोरची गाडी असते ते पण आमचे मित्रच होते, poshirवाले सगळे,
धरत नाही.
हां
पिंपलोलीवाले, त्यामुळे कसला राग नाही, काय नाही, जल्लोष नाही. फक्त आमच्या बैलांनी आम्हाला जो गुलाल दिला मिळून त्यातच समाधान आहे.
हां हां, धन्यवाद दादा तुम्ही बाईट दिल्याबद्दल. असंच तुमचा नंदी पलत राव, नाव होऊ दे तुमचा बिनजोडला. चला भाऊ.